गेल्या काही दिवसांपासून रिक्त असलेल्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या आयुक्तपदी शुभम गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गुप्ता यांची मार्च महिन्यात जळगाव आणि नंतर बुलढाणा जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती झाली होती. आता सोमवारी त्यांची सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या आयुक्तपदी नियुक्ती केली. मार्चमध्ये राज्यातील आयुक्त उपायुक्तांच्या बदल्या करण्यात आल्या. त्यात सांगलीतील आयुक्त आणि 3 उपायुक्तांची बदली करण्यात आली होती. सुनील पवार यांच्या बदलीनंतर आयुक्तपद गेल्या काही दिवसांपासून रिक्त होते. सोमवारी त्याजागी गुप्ता यांची निवड करण्यात आली आहे. गुप्ता हे 2019च्या बॅचचे महाराष्ट्र केडरचे IAS आहेत. देशात 6व्या क्रमांकासह त्यांनी IAS परीक्षा उत्तीर्ण केली होती. महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यात सहाय्यक जिल्हाधिकारी, नाशिक जिल्ह्यात प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकारी, त्यानंतर धुळे येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केले होते. त्यानंतर मार्चमध्ये सुरुवातीला त्यांची जळगाव जिल्हा परिषदेत आणि नंतर बुलढाणा जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्तीचे आदेश देण्यात आले होते. आता सांगली मिरज कुपवाड महापालिकेला बदली करण्यात आली आहे. गुप्ता यांचे कुटुंब राजस्थानमधील सीकरचे. काही काळ सीकरमध्ये वास्तव्य करून ते जयपूरमध्ये स्थायिक झाले. 2007पर्यंत ते सर्व जयपूरमध्ये राहत होते. त्यानंतर त्यांचं कुटुंब महाराष्ट्रातील डहाणू येथे स्थलांतरित झाले. त्यामुळे महाराष्ट्राशी त्यांचे चांगले नाते राहिले आहे.